ग्रामदैवत श्री कालिका माता नवरात्र उत्सवानिमित्त दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजेच्या दरम्यान श्री कालिका देवी मंदिर ट्रस्ट, शिवसह्याद्री प्रतिष्ठान नाशिक, अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिक जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने महारक्तदान शिबिराचे आयोजन हे करण्यात आले होते. हे शिबिराचे आयोजन कालिका देवी मंदिर सभागृह, जुना आग्रा रोड, नाशिक येथे संपन्न झाले. याप्रसंगी अनेक असंख्य भाविकांनी या शिबिराचा लाभ घेतला. याप्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे, उपसभापती मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक देवराम पाटील मोगल, ज्येष्ठ नेते राष्ट्रवादी काँग्रेस नाशिक नानासाहेब महाले, शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस AP गट श्री रंजन ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच अध्यक्ष श्री कालिकादेवी मंदिर ट्रस्ट केशवराव अण्णा पाटील, अध्यक्ष शिव सह्याद्री प्रतिष्ठान नाशिक राजेंद्र शेळके आणि जिल्हाध्यक्ष अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिक चंद्रकांत बनकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
नाशिकचे ग्रामदेवता कालिका माता, या कालिका मातेचा उत्सव संस्थान श्री कालिका माता मंदिराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरा करत आहे. आणि देवीची पूजा अर्चना हे सर्व विधींबरोबरच अण्णा पाटलांच्या संकल्पनेतून सालाबादप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आजच्या दिवसापासून तर कोजागिरी पौर्णिमेपर्यंत हे शिबिर चालणार आहे. दरवर्षी चालतं. कमीत कमी 500 बाटल्या रक्ताच्या ते संकलित करतात आणि एक देवकार्य ज्याला आपण म्हणू शकतो असं कार्य करतात. नाशिकच्या शिरपेचात एक मानाचा तुरा म्हणून कालिका माता संस्थांकडे पाहिलं जातं. सामाजिक भावनेतून आणि धार्मिक भावनेतून सर्वच कामं संस्थांच्या वतीने केल्या जातात. मी त्यांचे अभिनंदन करतो आणि आई कालिका माता त्यांना पुढील वाटचालीसाठी ताकद देवो अशी मी प्रार्थना करतो.
या मंदिराची स्थापना जीर्णोद्धार हा अहिल्याबाई होळकरांनी 1750 मध्ये केलेला होता आणि तेव्हापासून जे नाशिक शहराचं असणारं कुलदैवत आहे कालिका मंदिर आणि ही नाशिकची आदर्श देवी मानली जाते आणि या दृष्टिकोनातून दरवर्षी लाखो भाविक या संख्येने येतात. या ठिकाणी एक अण्णा पाटलांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चोख या ट्रस्टचं काम चाललेलं आहे आणि कोजागिरीपर्यंत आता हा उत्सव चालू असणारे रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे मराठा महासंघ, कालिका ट्रस्ट यांच्या मार्फत हा रक्तदानाचा आहे. आज आपण पाहतो रक्ताचा एक थेंब आपण दुसऱ्याच्या उपकरणाच्या उपासाठी जर जीवासाठी वापर केला तर रक्तदान हे श्रेष्ठदान हे असं समजून आपण रक्तदानाच्या मोहिमेत या धार्मिक बरोबर सामाजिक कार्याची बाग उंचवूया अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी करतो आणि नवरात्राच्या या सगळ्यांना शुभेच्छा देऊन माझे विचार संपवतो. धन्यवाद.
नवरात्राचा उत्सव सुरू झालेला आहे आणि आज कालिका मंदिर ट्रस्टच्या वतीने, मराठा सेवा संघाच्या वतीने व सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबीर सालाबादाप्रमाणे या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आपण मनोभावे देवीकडे प्रार्थना करतो की आपल्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं, सगळ्यांचा देवीचे आशीर्वाद लाभो, याकरता आपण या ठिकाणी ज्यावेळेला येतो त्यावेळेला नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान करून आपल्या ज्या भावना आहेत त्या किंवा आपले जे देवीप्रती आपली जी काही श्रद्धा आहे ती व्यक्त करताना रक्तदान करावं, अशा प्रकारचं आवाहन मी सर्व नाशिककरांना आणि भाविकांना या ठिकाणी करत आहे. सगळ्यांनी दर्शनाचा लाभ घ्यावा आणि रक्तदान पण करावं ही सगळ्यांना विनंती.
नमस्कार, सर्वांना नवरात्राच्या शुभेच्छा. आज आपण इथे कालिका मंदिरात दर्शनासाठी आलेलो आहोत आणि आज सालाबादाप्रमाणे कालिका मंदिर ट्रस्ट व मराठा महासंघ व शिवसह्याद्री यांच्या वतीने रक्तदान शिबिर इथे घेण्यात येतं. आणि मी सर्व नाशिककरांना आवाहन करेन की नवरात्राच्या निमित्ताने आपण सर्वांनी दर्शनास या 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 येत आहात, पण तरीसुद्धा त्यानिमित्ताने इथे रक्तदान करावून आपल्या भारताचं पुढे जसं गरज आहे रक्ताची पुढे, तर ते आपण पूर्ण करावं.
इस नवरात्रि के अवसर पर सभी भक्तों का हम यहाँ स्वागत करते हैं। कालिका ट्रस्ट, सह्याद्री फाउंडेशन और मराठा महासंघ की तरफ से यहाँ ब्लड डोनेशन कैंप होने जा रहा है। सभी भक्तों से ये निवेदन है कि रक्तदान श्रेष्ठ दान है और ये राष्ट्रीय कर्तव्य है अपना। तो सभी यात्रियों को, सभी भाविकों को मैं यहाँ निवेदन करता हूँ कि आप यहाँ दर्शन भी करिए और रक्तदान भी करिए।
आज या ठिकाणी कालिका मंदिर देवी ट्रस्ट आणि मराठा विद्या प्रसारक वसंतराव मेडिकल कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमानं ब्लड डोनेशन कॅम्प आणि रुग्ण सेवा हे दोन्ही कार्यक्रम आणि पूर्ण 6-7 दिवस हे राहणार आहे. त्यामुळे हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. गेल्या बरेच वर्षापासून मी कालिका मंदिराचा कार्यक्रम येत असतो, त्यावेळेला असं लक्षात येतं की ही कालिका ट्रस्ट करणारी माणसं समाज उपयोगी, समाजाला लागणारी अशी सगळे कार्यक्रम या ठिकाणी करत राहतात. मी त्यांना धन्यवाद देतो. आणि ब्लड डोनेशन कॅम्प इतका महत्त्वाचा आहे, त्याच्यासारखं श्रेष्ठ दान नाही. आणि अजूनही आपल्याकडं ब्लडमध्ये जातीवाद नाही, असा काही वाद करत नाही आपण. त्यामुळे खूप मस्त आहे, चांगलं आहे असं म्हणतो. तुम्ही भरभराट करा अशी मी आपल्याला करतो.
वृत्तसंकलन विभाग, AB News, Nashik.